आर्थिक दंडलशाहीला स्वार्थी राजकारणाची जोड असेल तर एका सर्वसामान्य गरीब कुटुंबावर कशा प्रकारे अन्याय होतो याचं उदाहरण म्हणून मिरज तालुक्यातील मालगाव येथील अजित तात्यासाहेब पाटील यांच्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाकडे पाहावं लागेल. गेल्या 10 एक वर्षापासून अजित तात्यासाहेब पाटील यांच्या कुटुंबाला असंख्य प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागत असून आज त्यांच्या शेताच्या बांधावरील बांबूची तीन बेटे पहाटेच्या सुमारास पेटवून देऊन लाखो रुपयांचं नुकसान करण्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी अजित तात्यासाहेब पाटील यांच्या मुलीनं प्रशासकीय पातळीवर तलाठी, पोलीस ठाणे यांच्याकडे भरपूर गयावया केल्यानंतर अखेर मालगाव येथील प्रशिक्षणार्थी तलाठी आणि पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन फोटो व्हिडिओ शूटिंग करून घडलेल्या घटनेची माहिती घेतली आहे. मात्र आपणाला कुठल्याच पातळीवर न्याय मिळत नसल्याची अजित तात्यासाहेब पाटील यांची भावना असून त्यांच्या शेतीतून चक्क बेकायदेशीररित्या शासकीय निधीतून डांबरी रस्ता केल्याचा आरोप त्यांनी व त्यांच्या मुलीनं केलाय. या प्रकरणी न्यायालयात दोन ठिकाणी सुनावणी सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मालगाव येथून भंडेमाने वस्तीकडे जाणाऱ्या अर्थात जुन्या म्हैसाळ रस्त्यालगत अजित पाटील यांची शेती आहे. मात्र त्यांच्या शेतीतून पूर्वी कुठल्याही प्रकारचा रस्ता जुन्या गाव नकाशातून नसताना व तो धाकट्या ओढ्याच्या पश्चिमेकडील नंदगावे यांच्या शेतबांधावरून असताना दडपशाही व दंडेलशाहीनं अजित तात्यासाहेब पाटील यांच्या शेतातून शासकीय निधी वापरून बेकायदेशीररित्या करण्यात आल्याचा त्यांचा आरोप आहे. याचे सत्य भूमापन कार्यालयाच्या शासकीय कागदपत्रातून समोर आले असल्याची माहिती अजित तात्यासाहेब पाटील यांनी दिली आहे. मात्र स्थानिक पातळीवरील काही पुढारी व अधिकारी हे सर्व प्रकरण दाबून टाकून माझ्या शेतातून रस्ता करून पुन्हा वरून माझ्या शेतीचा नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज घडलेला आग लावण्याचा प्रकार त्यातीलच एक भाग आहे असं सांगत त्यांनी या प्रकरणी काही जणांची संशयित म्हणून नावे घेतली आहेत. यापूर्वी शेतीत आग लावून नुकसान करण्याचा उद्योग झाला असताना आणि त्या प्रकरणी न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना आज पुन्हा अजित पाटील यांच्या बांधावरील बांबूची पूर्ण वाढ झालेली तीन बेटे पेटवण्यात आली आहेत. हा प्रकार पहाटेच्या सुमारास घडल्यानंतर अजित पाटील यांना या रस्त्यावर व्यायामासाठी आलेल्या एका व्यक्तीकडून समजला. त्यानंतर पाटील बापलेकीनं कुपनलिकेचा विद्युत पंप सुरू करून या तीन बांबूच्या बेटांना लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यातील दोन बेटे जळून खाक झाली असून त्यांचे बांबू रस्त्यावर कोसळल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. सध्या अजित पाटील यांच्या शेतातून जो डांबरी रस्ता तयार करण्यात आलाय तो वास्तविक गाव नकाशात नाही. खरा तर तो जुना रस्ता महावीर रामू नंदगावे यांच्या सर्वे नंबर 661 मधील गट नंबर 1773 व 1774 मधील शेत बांधावरून गाव नकाशात आहे.
मात्र काही वर्षापूर्वी दंडेलशाही पद्धतीनं एका शेतकऱ्याच्या मागणीवरून अजित पाटील यांच्या शेतातून दडपशाहीनं मुर्मीकरण करून हा रस्ता पुन्हा डांबरीकरण करण्यात आलाय, असं अजित पाटील यांचं म्हणणं आहे. अजित तात्यासाहेब पाटील यांच्या सर्वे नंबर 487 मधील गट नंबर 1410 मध्ये सध्या डांबरीकरण करण्यात आलेला रस्ता गाव नकाशात नाही. शिवाय अजित तात्यासाहेब पाटील यांच्या शेतात ताब्यात असलेली जमीन बळकावणं तसेच शेतातील पिकांची चोरी, नुकसान करणे अशा प्रकारचे त्रास सुरू असल्याचे, तसेच या मार्गावरून होत असलेल्या बेकायदा मुरुम व वाळू आदी अवैध खनिज उत्खननाच्या वाहतुकीसाठी जाणीवपूर्वक आम्हाला छळलं जात असल्याचं अजित तात्यासाहेब पाटील व त्यांच्या मुलीनं सांगितलंय. अजित तात्यासाहेब पाटील हे जुने जाणते राजकीय व सामाजिक कार्यकर्ते आहेत. अनेक दिग्गज राजकीय नेत्यांबरोबर त्यांनी काम केलंय. त्यांच्यासारख्या व्यक्तीवर जर ही परिस्थिती ओढवली असेल तर सर्वसामान्यांची हालत काय असेल, असा सवाल या निमित्तानं निर्माण झालाय. आपणावर आत्तापर्यंत झालेल्या व सध्या होत असलेल्या अन्यायाबाबत न्याय न मिळाल्यास आपण रीतसर मार्गानं आंदोलन करणार असल्याचं अजित पाटील यांनी सांगितलंय.
अजित तात्यासो पाटील, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आणि माझ्या रानात रस्ता काढलेत, नसताना रस्ता काढलेत सरकारनं दबाव घालून. आणि त्यांनी आता त्याच्यावर परत आता माझं जाळाजाळी, बांबू पेटविले, तिकडलं वायरी पळवणे, हे पळवणे, ते म्हणजे तकडे इकडं सारखं त्रास देतात ह्याने.
कशासाठी त्रास चालू आहे?
त्रास हे म्हणजे त्यांचा रस्ता त्यांना आणि रुंद पाहिजेला आहे आणि त्यांचा रस्ता नसताना केलेला आहे आणि त्यांना आणि वाढवून रस्ता पाहिजेला आहे. त्यांनी पैसे रस्ता मागण्यासाठी ते सारखं त्रास मलाच देतात. आणि मागं लहान असतंय, पुढं त्यांच्याकडे गेलं तर ते लहान आहे आणि त्यांच्यात रस्ता असताना लहान केलेत. आणि आमचं हे करून वरचीवर सरकारनं बी आमचं नुकसान भरपूर केलं आहे आणि आमची जमिनी कमी करतात, त्यांची जमिनी वाढवून देतात, असं सगळं त्यांनी करतात आणि असं त्रास आम्हाला देतात.
मालगावातील हा तुमचा गट नंबर किती आहे?
1410.
1410. हा भाग कुठला? टाकळी बोलवाड जुना रस्ता.
टाकळी बोलवाड जुना रस्ता आहे.
बर. आता हा रस्ता पूर्वी तुमच्या शेतातून होता नकाशात वगैरे?
नव्हता.
नाही.
हां, नव्हता.
नव्हता.
पूर्वी ना रस्ता कुठून होता?
नंदगाव्याच्या रानात नव्हता.
म्हणजे इथं जो ओढा आहे या ओढ्याला लागून
वड्याच्या पलीकडे होता.
पलीकडे होता नकाशात.
नकाशात.
सर्वे नंबर 661 मधून रस्ता होता हा. गाव नकाशामध्ये रस्ता आहे हा, पण त्यांनी तिकडून न करता माझ्या शेतातून, वडिलांच्या शेतातून केलेला आहे. आणि वडिलांच्या शेतातून जबरदस्तीनं शासनानं हा रस्ता केला. त्याच्यानंतर ह्यांना त्रास पण भरपूर देतात, सारखं शेतात जाळ लावणे, केबल पळवणे, असं कुठला मार्ग सापडेल ना त्या मार्गाने ही लोक त्रास देतात.
या पाठीमागे उद्देश काय आहे त्यांचा?
इथनं शेत विकून जावा किंवा इथं राहायला द्यायचं नाही. रस्ता त्यांना रुंद करून तर द्या. हा आहे हा रस्ता पण त्यांना कमी पडायला आता. आणि तिकडच्या साईडचा रस्ता कातरून चाललाय, त्याच्याकडे काही लक्ष नाही आहे त्यांचं. फक्त ह्या साईडलाच रस्ता त्यांनी वाढवून पाहिजे. आणि आमच्या इथनं सारखं असं हत्ती गवतावरून घालायचं, परत ते आज पहाटे बांबूचं झाडच पेटवून टाकलं.
आता हा बांबू जो जाळला आहे हा कधी जाळलेला आहे आता हे?
पहाटे 5:30 वाजता जाळलेला आहे आणि यातून 1.5-2 लाखच्या पुढचं नुकसान झालेलं आहे.
झालेलं आहे. हे बांबूचं दोन मोठी बेट आहेत मला वाटतं, दोन तीन तीन बेट आहेत ते.
तीन बेट आहेत. हा.
या बांबू विक्रीतून तुम्हाला उत्पन्न मिळत होतं?
होय.
हा, मिळतं.
हां.
अजून 20 वर्षे मिळणार होता.
अजून 20 वर्ष.
हां.
मात्र हे पेटवण्यात आलेलं आहे.
हां.
हा.
यामुळे झालेलं नुकसान हे अंदाज किती आहे म्हणला?
म्हणजे 3 लाखाच्या पुढे गेलाय.
3 लाखाच्या पुढं. बर, यापूर्वी तुम्ही यातून उत्पन्न घेतलेलं आहे, या बांबूतून तुम्हाला मिळालेलं आहे.
होय.
इकडे शेती नुकसानी तोट्यात असताना असं कुठल्या तर मार्गानं आधार मिळत असताना हे तुमचं नुकसान केलेलं आहे.
होय.
बर, याबाबत संशयित म्हणून काय नावं तुम्ही घेतलीत?
हो, घेतलेत की सकाळी सांगितले तलाठी, शिकाऊ तलाठी आले होते फोन केल्यानंतर. मग त्यांनी फोटो वगैरे काढले, मग त्यांना संशयितांची नावं सांगितले. पवन महावीर नंदगावे आणि आदिनाथ आप्पासो मगदू, दादासो कल्लप्पा फराटे आणि दादासो शिवरुद्र संगानावर, ह्या 4 जणांच्यावरती आमचा संशय आहे.
पोलीस ठाण्याला तुम्ही याबाबत काय कल्पना दिली ती?
केलं होतं की.
सकाळ जर फोन करायला.
कोण?
सकाळपासून करत होतो. आता 3:30 वाजता येऊन गेले. त्यांनी पण फोटो केला, व्हिडिओ केला आणि ह्याच्यावरती बघूया म्हटले आणि मग तक्रार घ्यायची किंवा नाही हे ठरवूया म्हटले. आणि आम्ही बोलवतो त्यावेळी तुम्ही ती लोक आली तर या म्हणून सांगितले आणि गेले.
आणि वरचेवर दांडगाव्यानं आमचं पीक काढायला बघतात. हे आता त्यांनी तोडायला आता माणसं आणली ती.
बर, म्हणजे काय तोडायला?
हे आता वेळू जळून पडले ना, ह्याला माणसं आणली पारध्याचे.
हां, ते तोडण्यासाठी आणली होती.
आणि त्यांना हुसकावून लावलंय आता.
हां, तुम्ही?
हां.
हां.
मग आता रात्री बी आणण्याचा संभव आहे.
हां, म्हणजे तुमचे बांबू चोरून नेण्याचा प्रयत्न चालू होता.
आता जाळल्यानंतर हे पडले ना, हे काढण्यासाठी पारधी लोकांना आणलं होतं.
प्रयत्न चालू.
त्या साईडनं आले होते, काढत होते. पोलीस ह्या साईडला राहिले होते, आले होते ते. आणि त्यावेळी ते तिकडून वळून येत होते आणि मग पोलिसांना सांगितलं मी न्यालेत म्हणून. मग ते तिथूनच पळाले.
बर.
मग आता हे तुम्हाला राखण्याची वेळ आलेली आहे आता हे तुमचं स्वतःच असताना.
होय.
होय,
स्वतःच असताना राखण करायला लागायला त्यांनासनी. आणि प्रत्येकजण असं हे असं करतात.
यापूर्वी तुम्हाला काय त्रास वारंवार होत?
10 वर्ष झालं असा त्रास देतात.
चालू आहे.
2015 पासून हे चालू आहे आमच्या बरोबर त्रास, रस्ता करायचा, पेटवायचं. हे म्हणजे एकदाच पेटवलेलं नाही.
एकदा मला हात गाठले, एकदा यांनासनी हात गाठले, ह्याला हात गाठले, असं सगळे केलेत आमच्या संघ. आणि आमच्यावर भरपूर अन्याय केलेत. आमचं शेतामधले 20 गुंठे जमीन कमी केलेलं वाढवून देणार आणि त्यांनाच मतर त्यांचं नसलेलं रान वाढवून द्यायला.
द्यायला लागले.
हां.
तुमचं असलेल्या जमिनीतलं कमी केलंय.
कमी केले.
क्षेत्र कमी केले.
आणि त्यांच्या जमिनीत नसलेलं रान जमीन वाढवून द्यायला.
वाढवून द्यायला लागले. बर. यापूर्वी काही पेटवा पेटवीचा प्रकार झालता का?
झाले.
3 वेळा.
3 वेळा.
याच्यावरती एक केस पण चालू आहे आता मिरज कोर्टात. आणि दोघांच्या वरती दाखल आहे आणि त्यामध्ये तिघांचं साक्ष झालेलं आहे आता.
बर बर
त्यातला एक साक्षीदार फितूर झालेला आहे सध्या.
बर. ते कशाची केस आहे?
पेटवलेलंच आहे.
बर, काय पेटवलं होतं?
ते हत्तीगवत पेटवलेलं.
हेच आहे हत्तीगत.
असं सारखं पेटवताना मी 19 सालात ना 8-10 दिवस असं बसून होतो संध्याकाळी. 4, 5, 6 वाजता बसलो ना, राखण करत होतो. मग एक दिवस त्यांनी सापडले मला. मग त्यांच्यावरती आम्ही कंप्लेंट केली. मग त्यांच्यावरती आता केस चालू आहे.
ती लोक कोण आहेत?
आदिनाथ अप्पासू मगदूम आणि दादासू हराटे.
बर. म्हणजे तुम्हाला सातत्यानं हा त्रास चालू आहे.
चालूच आहे.
मग शासकीय पातळीवर तुम्ही याबाबत न्याय मागितल्यानंतर तुम्हाला न्याय मिळाला?
नाही मिळाला.
मिळाला.
बर.
आम्हाला टाळाटाळ करतात आणि त्यांनाच संरक्षण देतात.
कलेक्टरांच्या जवळ तर भरपूर वेळा जाऊन आलो मी ह्याच्यासाठी.
तिथून काय तुम्हाला न्याय मिळाला काय?
काय कुठूनच मिळालं नाही.
काहीच.
नाही. बर. आता काय आहे? आता तुमचा यापुढं, आता यापुढं जर न्याय न्याय मिळाला तर काय आहे तुमचा पुढचा निर्णय काय?
आता काय करायचं? उपोषणाला बसायला लागणार. उपोषणाला बसायला लागणार.
बर. यात काय राजकीय मंडळींचा हात आहे आता या गोष्टी?
भरपूर सगळी राजकीय मंडळी त्यांच्याकडे आहे.
आहेत.